नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टीने इंग्रजी विषयातील महत्त्वाचे प्रश्न. सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडीओ. पहिला प्रश्न, Choose the correct greeting to give message about new year. New इयरसाठी आपण कोणता मेसेज द्याल? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हॅपी न्यू इयर. प्रश्न क्रमांक 2, Find the hidden number in the following sentence. खालील वाक्यामध्ये लपलेली संख्या ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1. 1 ही संख्या ऑनेस्टी या शब्दामध्ये लपलेली आहे. प्रश्न क्रमांक 3, Choose the correct alternative related with school. School या शब्दाशी संबंधित योग्य पर्याय निवडा. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टीचर. स्कूल या शब्दाशी संबंधित टीचर हा शब्द आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, Select the proper word and fill in the blank. As black as. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, coal. As black as coal. Coal म्हणजे कोळसा. प्रश्न क्रमांक 5, Read the clues and solve the riddle. शब्दकोडी सोडवा. I am 4 letter word, a bunch of pages and you always read me. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बुक. प्रश्न क्रमांक 6, Read the word and decide which word is not related with given word. खाली दिलेल्या शब्दाशी कोणता शब्द पर्यायामधील संबंधित नाही ते ओळखायचं आहे. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्ले. प्रश्न क्रमांक 7, प्रश्न आहे, Which is the ninth letter in alphabetical order? इंग्रजी मुळाक्षरातील नववे अक्षर कोणते? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आय. प्रश्न क्रमांक 8, Which month has minimum days? कोणत्या महिन्यात कमीत कमी दिवस आहेत? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 9, What is the plural of the word mouse? Mouse या शब्दाचं अनेकवचन कोणतं? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, माईस. प्रश्न क्रमांक 10, Our national animal. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, TGR म्हणजेच टायगर. Thank you.